पाहत आहात Bhagirath Raja 24.
कोसदनी येथे बिबट्याच्या हल्ल्यात वगारी सह इतर प्राण्यांचा झाला मृत्यू. आर्णी तालुक्यातील कोसदनी येथे बिबट्याच्या हल्ल्यात वगारी सह कोंबड्यांचा मृत्यू झाल्याची घटना आज दिनांक 15 जुलैला पहाटे 4 वाजताच्या दरम्यान घडली आहे. मोहन हातमोडे असे नुकसानग्रस्त शेतकरीचे नाव आहे. कोसदनी येथील रहिवासी मोहन हातमोडे यांचे कोसदनी शेत शिवारात शेत असून शेतात गोठ्यात कोंबड्या, म्हशी व वगारी आहे. अचानक बिबट्याने या जनावरांवर हल्ला चढविला. यामध्ये एकूण 2 वगारी, 1 हल्ल्या, 9 कोंबड्यांचा मृत्यू झाला आहे. बिबट्याच्या झालेल्या हल्ल्याने परिसरात एकच दहशत पसरली आहे. सदर घटनेची माहिती सामाजिक कार्यकर्ते निलेश आचमेवार यांनी वन विभागाला दिली असून कोसदनी येथील वनरक्षक पुंडलिक खत्री, वनपाल PC Jadhav, one मजूर कैलास कांबळे यांनी घटनास्थळ गाठून पंचनामा केला आहे.